सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
येथे या जागेमध्ये नदीमध्ये पूर्णपणे सी आर झेड आणि या नियमांचं उल्लंघन होऊन काम चालू आहे. तर त्या कामामध्ये लक्ष घालून सी आर झेडचे नियम असेल, ब्ल्यू लाईन, रेड लाईन आपल्याला आलेले आहेत. आपल्या कर्जतमध्ये सुद्धा मिनिमम आता पंधरा मीटर नदीपासून सोडून कुठलंही काम असावं, जागा मालकीची असू शकते, नदीमध्ये निघत असेल, परंतु ती वापरता बांधकामा करता येत नाही, इतर वापराकरता करता येते. हे सगळं एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणावर राजकीय वरद हस्तामुळे काम चालू आहे असं आमचं म्हणणं आहे. तर याच्यात लक्ष घालून जी योग्य ती उचित कारवाई करावी. आपल्याकडून न्याय मिळाला तर ठीक, नाही तर आम्हाला आमरण उपोषणाला बसावं लागेल, जे आवडतीचा हत्यार आमच्या. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीने आम्ही आज तहसीलदार कर्जत यांना आडिवली येथे नदीच्या पात्रामध्ये जे काम चालू आहे याबद्दल निवेदन दिलं. खरं तर आमच्याकडे अनेक शेतकरी, मी शेतीविषयक काम बघतो, किसान मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्ष असल्यामुळे अनेक शेतकरी विविध प्रश्नांकरता माझ्याकडे येत असतात. त्यातील अनेक शेतकरी ग्रामस्थ माझ्याकडे तक्रार घेऊन आले, असं असं काम चालू आहे आणि जेणेकरून ते नदीपात्रात भर चालू असल्यामुळे आमच्या शेतीस आणि पुढच्या वेळेला नुकसान होईल. आणि मुळात त्यांनी सांगण्यापेक्षा मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे आणि त्या खोंड्यातच माझं जन्म, म्हणजे आमचं गाव आहे कोंढाणे, आयुष्यभर उल्हास नदीच्या काठी आम्ही राहिलेलो, तर आम्हाला माहिती आहे. आपणास माहिती असेल, गेल्या वर्षी कधी आजपर्यंत पूर आल्यानंतर खांडपे गावात पाणी घुसलं नव्हतं, परंतु रॅडिसन ब्ल्यू या फाईव्ह स्टार हॉटेलवाल्यांनी सुद्धा अशाच प्रकारे बांधकाम केलेलं आहे आणि त्यामुळे तो गेल्या वर्षी खांडपे गावात पाणी घुसलं.
त्यावेळेला सुद्धा अनेक ग्रामस्थांनी तक्रारी केल्या, परंतु राजकीय वरद असल्यामुळे आज तगायत त्यांचं काही झालं नाही. त्याचंच पुनरावृत्ती का काय, सर्वसामान्यांना पाटावर मारून आज त्या आडिवलीच्या बाजूला आडिवली गावात शिरसे आपलं ग्रामपंचायती हद्दीत येतं ते आणि बीड पूल आहे तिथे, बीड बीडकडे जाणारा पूल आहे. आम्ही पारंपरिक लहानपणापासून बघत आलो येता जाताना तिथे असं लो लाईन आहे, रस्ता आहे, स्टेट हायवे आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्या बाजूनी तिथून नेहमी पाणी जेव्हा पूरची परिस्थिती येते तेव्हा पाणी त्या रस्त्यावरून सगळ्यात पहिले उलटतं, त्याच्या थोडं अलीकडे उलटतं आणि शिरसे इथे मोरी आहे रस्त्याखाली, तिथून पाणी घुसतं, प्रसरण पावतं, घुसतं म्हणण्यापेक्षा प्रसरण पावतं. आणि आज ह्या अडीच एकरमध्ये जर एक दोन मीटरचा भराव केला आणि त्याला भिंत घातल्यानंतर हे पाण्याचा फुगवटा पावसाळ्यातून शेत कुठेही वेडेवाकडं पाणी घुसेल आणि शेतकऱ्यांचं शेती आणि घरदाराचं नुकसान होईल. म्हणजे पूर्वी खांडप्यात झालं, यावेळेला आडिवली, तमनाथ, शिरसे, नेवाळी, आवळस या भागात ते पाणी प्रसरण पाहून उलट्या बाजूला फेकलं जाईल, नेवाळी आवळस भागात, आणि तिथल्या घरदार म्हणजे जीवितहानी हानी होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही हे निवेदन दिलं. आता काही जणांचं असं म्हणणं होतं ती मालकीची जागा आहे. हो, मालकीची जागा असेल, आम्ही त्याबद्दल कुठे त्याच्या सगळ्या शक्यता तपासूनच कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. मालकीची जागा असली तरी सी आर झेड ऍक्टनुसार ठराविक मीटर नदी नदीतून तुम्हाला काम करता येत नाही. नदीपासून म्हणजे शहरी भागातले लॉज वेगळे, बाकी दुसऱ्या भागातले लॉ वेगळे. आता पूर नियंत्रण रेषा रेड लाईन ब्ल्यू लाईन याच्यापासून आता नवीन नियमावलीत काही ठिकाणी तर पाचशे फूट नदीपात्रापासून बांधकाम करता येत नाही. आणि इथली परिस्थिती उलटी आहे की पाचशे फूट नदीत गेलेलं आहे, भले त्यांची जागा असेल, मी त्याच्याबद्दल त्या जागेबद्दल आम्ही काही चॅलेंज करत नाही, परंतु नियम असा आहे सी आर झेड किंवा पूर नियंत्रणावली ती जागा ज्या ह्याच्या रेड लाईन ब्ल्यू लाईनमध्ये दाखवली तर त्या भागाचा मालकी हक्क तुमचा राहतो, त्याचा वापर तुम्हाला करता येतो, परंतु त्यात कुठलेही परमनंट स्ट्रक्चर, भराव किंवा संरक्षण भिंत वगैरे करता येत नाही, हा नियम आहे. आणि हे सगळे नियम धाब्यावर बसून तिथे आज जवळजवळ दोन अडीच तीन मीटरची भिंत, तिथे नंतर काही फोटोग्राफ्स टाकलेले आहेत बघा, जमीन लेवलला असताना साधारण पुरुष पुरुष भर भर केले आणि परमनंट स्ट्रक्चर सुद्धा नदी काठात नदीच्या आत पात्रापर्यंत टच होऊन बांधलेलं आहे. हे अतिशय चुकीचं चालू आहे. काही माहिती कानावर येते त्यामध्ये कुठेही त्याला परमिशन नाही असं कालच्या एका पेपरमध्येच मी वाचलं या संदर्भात बातमी. काही ग्रामस्थांनी आधी तक्रार केली होती तर तिथले जे जलसंपदा अधिकारी त्यांनी सांगितलं आम्हाला अशी कुठली परमिशन दिलेल्याचं आमच्याकडे रेकॉर्ड नाही. म्हणजे एवढं सगळं नियम धाब्यावर बसून राजकीय वरद असताना हे काम चालू आहे का? आणि हे राजकीय दबावामुळे चाललंय आणि ह्याच्यामध्ये तालुक्याची जनता भरडली जाते असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि हे कामावरती नियमात असेल तर आमचं कुठलीच अडचण नाही, नाही तर ताबडतोब काम थांबवावं आणि काम न थांबल्यास आम्ही तीव्र शेत किसान मोर्चाच्या वतीने तीव्र आंदोलन करू. वेळ आली तर आम्ही त्या निवेदनात सुद्धा म्हटलंय, हरित लवादाकडे मी पुढच्या आठवड्यात दिल्लीला चालवलं, हरित लवादामध्ये तक्रार करणार आहोत आम्ही आणि आमरण उपोषण सुद्धा करू.